जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन दिवस चौथा. वाचनापूर्वीचे नमनाचे श्लोक. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व ही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नचले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंश जक्षितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरः क्षितौ विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपती श्रीरामचंद्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक तेरा आजचे. काल आपले एकोणचाळीस पर्यंत आले. श्लोक क्रमांक चाळीस. मना पाविजे सर्व ही सुख जेथे अति आदरे ठेविजे लक्ष तेथे विवेके कुडी कल्पना पालटीजे मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम. बहु हिंडता सौख्य होणार नाही शिनावे परी नातुडे हित काही विचारे बरे अंतरा बोधवीजे मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम. बहुता परी हेची आता धरावे रघुनायका आपुलेसे करावे दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे मना सज्जना राघवी वस्ती कीजे. श्रीराम. मना सज्जना एक जीवी धरावे जनी आपुले हित तू वा करावे रघुनायका रघुनायका विन बोलो नको हो सदा मानसी तो निजध्यास राहो श्रीराम. मनारे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी. नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखा लागी आरण्य सेवीत जावे. श्रीराम. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊन लागे. तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगती नेमती राम जोडी. श्रीराम. मना जे घडी राघवे विन गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. रघुनायका विन तोषी न आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. श्रीराम. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊन राहे. गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. सदा देवकाजी झिजे देह जाचा, सदा रामनामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. नसे अंतरी कामकारी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मदे मत्सरे सांडिला स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे. करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन, दशक पहिला, समास सातवा, कवेश्वर स्तवन. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. आता बंधू कवेश्वर, शब्दसृष्टीचे ईश्वर, ना तरी हे परमेश्वर वेदावतारी श्रीराम. की हे सरस्वतीचे निजस्थान, की हे नाना कळांचे जीवन, नाना शब्दांचे भुवन यथार्थ होय श्रीराम. की हे पुरुषार्थाचे वैभव, की हे जगदेश्वराचे महत्व, नाना लाघवे सत्कीर्तिस्तव निर्माण कवी श्रीराम. की हे शब्दरत्नाचे सागर, की हे मुक्तांचे मुक्त सरोवर, नाना बुद्धीचे वैरागर निर्माण झाले श्रीराम. अध्यात्म ग्रंथाची खाणी, की हे बोलिके चिंतामणी, नाना कामधेनूची दुभणी वोळली श्रोतयांसी श्रीराम. की हे कल्पनेचे कल्पतरू, की हे मोक्षाचे मुख्य पडी भरू, नाना सायोज्यतेचे विस्तारू विस्तारले श्रीराम. की हा परलोकीचा निजस्वार्थू, की हा योगियांचा गुप्तपंथू, नाना ज्ञानियांचा परमार्थू रूपासी आला श्रीराम. की हे निरंजनाची खूण, की हे निर्गुणाची ओळखण, माया विलक्षणाचे लक्षण ते हे कवी श्रीराम. की हा श्रुतीचा भावगर्भ, की हा परमेश्वराचा अलभ्य लाभ, ना तरी होये सुलभ निजबोध कवी रूपे श्रीराम. कवी मुमुक्ष कवी मुमुक्षाचे अंजन, कवी साधकांचे साधन, कवी सिद्धांचे समाधान निश्चयात्मक श्रीराम. कवी स्वधर्माचा आश्रयो, कवी मनाचा मनोजयो, कवी धार्मिकाचा विनयो विनय करते श्रीराम. कवी वैराग्याचे संरक्षण, कवी भक्तांचे भूषण, नाना स्वधर्मरक्षण ते हे कवी श्रीराम. कवी प्रेमणांची प्रेमळ स्थिती, कवी ध्यानस्थांची ध्यानमूर्ती, कवी उपासकांची वाढ कीर्ती विस्तारली श्रीराम. नाना साधनांचे मूळ, कवी नाना प्रयत्नांचे फळ, नाना कार्यसिद्धी केवळ कवी चेणी प्रसादे श्रीराम. आधी कवीचा वाग्विलास, तरी मग श्रवणी तुंबळे रस, कवी चेणी मती प्रकाश कवित्वास होय श्रीराम. कवी व्युत्पन्नाची योग्यता, कवी सामर्थ्यवंतांची सत्ता, कवी विचक्षणाची कुशलता नाना प्रकारे श्रीराम. कवी कवित्वाचा प्रबंध, कवी नाना धाटी मुद्रा छंद, कवी गद्यपे गद्यपद्ये भेदाभेद पदत्रास करते श्रीराम. कवी सृष्टीचा अलंकार, कवी लक्ष्मीचा शृंगार, सकळ सिद्धीचा निर्धार ते हे कवी श्रीराम. कवी सभेचे मंडन, कवी भाग्याचे भूषण, नाना सुखाचे संरक्षण ते हे कवी श्रीराम. कवी देवांचे रूप करते, कवी ऋषींचे महत्त्व वर्णिते, नाना शास्त्रांचे सामर्थ्य ते कवी वाखाणिती श्रीराम. नसता कवीचा व्यापार, तरी कैचा असता जग जगोद्धार, म्हणोनी कवी हे आधार सकळ सृष्टीसी श्रीराम. नाना विद्या द्रा ज्ञातृत्व काही, कवेश्वरे विण तो नाही, कवीपासून सर्व ही सर्वज्ञता श्रीराम. मागा वाल्मिक व्यासादिक झाले कवेश्वर अनेक, तयापासून विवेक सकळ जनासी श्रीराम. पूर्वी काव्ये होती केली तरीच व्युत्पत्ती प्राप्त झाली, तेने पंडिता अंगी बाणली परमयोग्यता श्रीराम. ऐसे पूर्वी थोर थोर झाले कवेश्वर अपार, आता हे पुढे होणार नमन त्यास नमन त्यासी श्रीराम. नाना चातुर्याच्या मूर्ती की हे साक्षात बृहस्पती, वेदश्रुती बोलो म्हणती ज्यांच्या मुखे श्रीराम. परोपकारा कारणे नाना निश्चय अनुवादने, सेखी बोलिलो पूर्णपणे संशयातीत श्रीराम. की हे अमृताचे मेघ ओळले, की हे नवरसाचे ओघ लोटले, नाना सुखाचे उचंबळले सरोवर हे श्रीराम. की हे विवेक निधीची भांडारे प्रगट झाली मनुष्याकारे, नाना वस्तूचे विचारे कोंदाटले हे श्रीराम. की हे आदिशक्तीचे ठेवणे नाना पदार्थास आणि उणे, लादले पूर्वसंचिताच्या गुणे विश्वजनासी श्रीराम. की हे सुखाची तारुवे लोटली अक्षय आनंदे उतटली, विश्वजनास उपेगा आली नाना प्रयोगा कारणे श्रीराम. की हे निरंजनाची संपत्ती, की हे विराटाची योगस्थिती, ना तरी भक्तीची फळश्रुती फळास आली श्रीराम. की हा ईश्वराचा पवाड पाहता गगनाहुण वाड, ब्रह्मांड रचनेहुण जाड कवी प्रबंध रचना श्रीराम. आता असो हा विचार जगास आधार कवेश्वर, तयासी माझा नमस्कार साष्टांग भावे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे कवेश्वर स्तवननाम समास सातवा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा, जेथे स्वये जगदी शोभा तिष्ठतु भरे श्रीराम. श्लोक. नाहं वसा वसामी वैकुंठे योगिनां हृदये रवौ, मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. नाही वैकुंठीचा ठाई नाही योगियांचा हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई तेथे मी तिष्ठतु नारदा श्रीराम. या कारणे सभाश्रेष्ठ भक्त गाती ते वैकुंठ, नामघोषे गडगडाट जय जयकारे गर्जती श्रीराम. प्रेमळ भक्तांची गायणे भगवत कथा हरिकीर्तने, वेदव्याख्यान पुराण श्रवणे जेथे निरंतर श्रीराम. परमेश्वराचे गुणानुवाद नाना निरूपणाचे संवाद, अध्यात्मविद्या भेदाभेद मथन जेथे श्रीराम. नाना समाधाने तृप्ती नाना आशंका निवृत्ती, चित्ती वैसे ध्यानमूर्ती वाग्विळासे श्रीराम. भक्त प्रेमळ भाविक सभ्य सखोल सात्विक रम्य रसाळ गायक निष्ठावंत श्रीराम. कर्मशीळ आचारशीळ दानशीळ धर्मशीळ सुचिस्मंत पुण्यशीळ अंतर्शुद्ध कृपाळू श्रीराम. योगी वितरागी उदास नेमक निग्रह तापस विरक्त निस्पृह बहुवस आरण्यवासी श्रीराम. दंडधारी जटाधारी नाथपंथी मुद्राधारी एकबाळ ब्रह्मचारी योगेश्वर श्रीराम. पुरश्चरणी आणि तपस्वी तीर्थवासी आणि मनस्वी महायोगी आणि जनस्वी जनासारखे श्रीराम. सिद्ध साधू आणि साधक मंत्रयंत्र शोधक एकनिष्ठ उपासक गुणग्राही श्रीराम. संत सज्जन विद्वज्जन वेदज्ञ शास्त्रज्ञ महाजन प्रबुद्ध सर्वज्ञ समाधान विमळ करते श्रीराम. योगी व्युत्पन्न ऋषेश्वर धूर्त तार्किक कवेश्वर मनोजयाचे मुनेश्वर आणि दिग्वल्की श्रीराम. ब्रह्मज्ञानी आत्मज्ञानी तत्वज्ञानी पिंडज्ञानी योगाभ्यासी योगज्ञानी उदासीन श्रीराम. पंडित आणि पुराणिक विद्वांस आणि वैदिक भट आणि पाठक यजुर्वेदी श्रीराम. महाबले महाक्षोत्री याज्ञिक आणि आग्निहोत्री वैद्य आणि पंचाक्षरी परोपकार करते श्रीराम. भूत भविष्य वर्तमान जयास त्रिकाळाचे ज्ञान बहुश्रुत निराभिमान निरापेक्षी श्रीराम. शांती क्षमा दयाशीळ पवित्र आणि सत्वशीळ अंतर्शुद्ध ज्ञानशीळ ईश्वरी पुरुष श्रीराम. ऐसे जे का सभानायक जेथे नित्यानित्य विवेक त्यांचा महिमा अलौकिक काय म्हणोनी वर्णावा श्रीराम. जेथे श्रवणाचा उपाय आणि परमार्थ समुदाय तेथे जनासी तरणोपाय सहजची होय श्रीराम. उत्तम गुणाची मंडळी सत्वधीर सत्वागळी नित्यसुखाची नव्हाळी जेथे वसे श्रीराम. विद्यापात्रे कळापात्रे विशेष गुणाची सत्पात्रे भगवंताची प्रीतिपात्रे मिळाली जेथे श्रीराम. प्रवृत्ती आणि निवृत्ती प्रपंची आणि परमार्थी गृहस्थाश्रमी वानप्रहस्थी संन्यासाधिक श्रीराम. वृद्ध तरुण आणि बाळ पुरुष स्त्रियाधिक सकळ अखंड ध्यातीत माळ नीळ अंतर्यामी श्रीराम. ऐसे परमेश परमेश्वराचे जन त्यासी माझे अभिवंदन जयाचे नि समाधान अकस्मात बाणे श्रीराम. ऐसी सभेचा गजर तेथे माझा नमस्कार जेथे नित्य निरंतर कीर्तन भगवंताचे श्रीराम. जेथे भगवंताच्या मूर्ती तेथे पाविजे उत्तम गती ऐसा निश्चय भोवता ग्रंथी महंत बोलिले श्रीराम. कल्लव कीर्तन वरिष्ठ जेथे होय ते सभा श्रेष्ठ कथा श्रवणे नाना नष्ट संदेह मावळती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सभास्तवननाम समास आठवा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. आता स्तव हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ, ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा श्रीराम. दशक वीस समास दहा शेवटची सव्वीस पासून. झाले साधनाचे फळ संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा झाला निवाडा तत्वांचा, साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृतीस उडाले, सहजची अनिर्वाच्य झाले बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे प्रत्यय खुणेसी बाणावे, जन्म मृत्यूच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्तांचे साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. वीस दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. वीस दशक दोन्हीसे समास साधके पहावे सावकास, विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवण स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण प्रत्ययो पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा, आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वाची काय मानुषाचे, ऐशा अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला तत्व समुदाव उडाला, तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे, जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला. महानुभाव संत जनी अनुभव चाखिला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीण विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा.
नवविधा भक्तिपंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी. हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीण विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. वीसही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्यनेम विवरिता स्वये ब्रह्माची होय. अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीण विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुन्हे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुची कुळवल्ली, राममंडपा वेला गेली. श्रीराम भक्तीने फळली, रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंता मुचे मुख्य दैवत. तया विना मुचा परमार्थ, सिद्धितेन पवे सर्वथा. साह्याम्हासी हनुमंत, आराध्य दैवत श्री रघुनाथ. श्री गुरु श्रीराम समर्थ, काय उणे दासासी. दाता एक रघुनंदन, वरकडलंडी देईल कोण. तया सोडन आम्ही जन, कोणा प्रती मागावे. म्हणोनी आम्ही रामदास, श्रीरामचरणी अमुचा विश्वास. कोसळोणी पडो हे आकाश, आणिकाची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ, जानकी देवी श्री रघुनाथ दैवत. मारुती उपासनाने मस्त, वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा, हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे, खळी गांजिता ध्यान सांडोणी धावे.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमो आदिबोधात्मरूपा परेशा, नमो हंसनारायणा निर्जरेशा, नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा, नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले, सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण, करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी, शोभे सिंहासनी राम माझा. रामदास म्हणे विश्रांती मागणे, जीवीचे सांगणे हितगुज. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.